वडगाव अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचा भव्य शुभारंभ. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या शेतीसाठी आवश्यक साहित्य सुलभ दरात उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने वडगाव अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड या उपक्रमाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाला. कंपनीमार्फत शेतकऱ्यांना उच्च दर्जाची बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके तसेच शेतीविषयक मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाचे शुभ हस्ते संस्थापक अमोल सुखदेव घुगे यांच्या आईवडिलांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक ओम अमोल घुगे आणि साई अमोल घुगे यांनी केले. यावेळी अमोल सुखदेव घुगे म्हणाले की, शेतकरी बांधवांना परवडणाऱ्या दरात दर्जेदार शेती साहित्य देऊन त्यांचा विकास साधणे हा आमचा उद्देश आहे. शेतकऱ्यांसाठी ही कंपनी नेहमीच कार्यरत राहील. या शुभारंभावेळी माजी खासदार, माजी आमदार, मान्यवर, मित्रपरिवार तसेच पंचक्रोशीतील नागरिक व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कंपनीचा पत्ता: शिंदेगाव सर्व्हिस रोड, पंचकृष्णा फर्निचर मॉलजवळ, नाशिक पुणे हायवे, शिंदेगाव.
नमस्कार. आज या ठिकाणी वडगाव ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून वडगाव ॲग्री प्रोड्युसर कंपनीची इनपुट काउंटरची दुसरी शाखा या नाशिक पुणे हायवेच्या लगत या ठिकाणी सुरू होते. या शाखेच्या माध्यमातून या परिसरातील शेतकऱ्यांसाठी योग्य दरामध्ये खतं, औषधं, बियाणे या ठिकाणी उपलब्ध करून जाते दिले जातील. त्याचप्रमाणे या परिसरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी या फर्मच्या माध्यमातून चांगल्यात चांगला कृषी सल्ला आणि कृषी निविष्ठा, खतं, औषधं, बियाणे या परिसरात चांगले उपलब्ध व्हा- या कंपनीच्या माध्यमातून दिले जातील. तरी आपण सर्व शेतकऱ्यांनी या फर्मचा चांगल्यात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी फायदा करून घ्यावा. धन्यवाद.
वडगाव ॲग्री ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या शाखा क्रमांक दोनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या उद्घाटनाच्या निमित्तानं अमोल भाऊ घुगे आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला मी अ, खूप खूप शुभेच्छा देतो. या दुकानाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं परिसरातील शेतकऱ्यांना योग्य दरामध्ये खतं, औषधं आणि बियाणे निश्चितच उपलब्ध होतील. अमोल भाऊंचा अ, जो मातीशी अ, असलेले अम- अल- अमोल भाऊंची मातीशी असलेली जी नाळ आहे, त्या नाळेतून अ, अमोल भाऊंनी ही शाखा क्रमांक दोन सुरू केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा सल्ला ते यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना देत होते. यापुढे ते स- शेतकऱ्यांना चांगला सल्ला देतील आणि चांगल्या प्रकारची सेवा देतील, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, शेतमाल ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं, परमपूज्य ब्रह्मानंद फाउंडेशनच्या वतीनं आणि माझ्या एस बी अवॉर्ड ग्रुपच्या वतीनं अमोल भाऊंना या शाखा क्रमांक दोनच्या उद्घाटनाच्या निमित्ताने खूप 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 शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
माझ्या विनंतीला मान देऊन आज इथं आलेल्या सर्व अ, कंपनीवाले, शेतकरी, माझे मित्रपरिवार यांचे मी मनापासून स्वागत करतो. इथे माझ्याकडे सर्व कृती कृषी निविष्ठा, खते, औषधे, बी बियाणे योग्य दरात मिळतील. एकदा तरी अवश्य सर्वांनी भेट द्या.
मी पुंडलिकराव जाधव, ॲग्रो डीलर असोसिएशन नाशिक जिल्हा माजी अध्यक्ष.
जे घुगे यांनी दुसरी ब्रँच चालू केली आहे, त्यांच्या चिरंजीवांनी दुस दुसरी बँक बघणार आहे. तर ॲग्रो डीलर असोसिएशनतर्फे आणि माझे वसुंधरा फर्टिलायझर सीडतर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी सुवर्णा वाघ आणि आमच्या मामांचं आज अ, नवीन शॉप ओपनिंग आहे आणि वडगाव प्रोड्युसर कंपनी इथे खतांचं ओपनिंग आहे. आणि मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं एक अ, गरज म्हणून ही जे आपण बघतोय की आपल्याकडे बी बियाणं, खते हे सर्व चांगल्या प्रकारे इकडे उपलब्ध आहे. मी सर्वांना एक आवाहन करेल की प्लीज do come visit आणि अ, खूप साऱ्या शुभेच्छा मामा आणि परिवार.